रेल्वेने ग्राहकांना सोयीसाठी मुंबईमध्ये स्वाईप मशीनची सोय केलेली आहे, परंतु त्यासाठी ग्राहकांना स्वतःच्या खिशामधून जास्तीचे तीस रुपये द्यावे लागतात. त्यामुळे ग्राहकांसाठी हा विकतचा मनस्ताप झालाय. हे पैसे नेमके का घेतले जात आहेत, कोणाच्या खात्यात जमा होत आहेत याची कोणतीही कल्पना ग्राहकांना दिली जात नाही. त्यामुळे स्वाईप मशीन असून सुद्धा अनेकांना रोख व्यवहारच करावे लागतात. दरम्यान हे पैसे बँक चार्ज करते, त्यामुळे रेल्वे प्रशासन यावर बोलणार नाही असं सांगण्यात आलंय. यामध्ये ग्राहकांचा मात्र नाहक गोंधळ उडालाय. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये काहीही चर्चा न झाल्याने सामनामधून सत्ताधारी आणि विरोधकांवरती जोरदार टीका करण्यात आली आहे. लालकृष्ण अडवाणींनी संसदेच्या स्थितीवरती ढाळलेल्या अश्रूंची दखल घेत तर बरे होईल असा खोचक टोला सामनामधून मारण्यात आलाय. लोकसभेला टाळे लावायचे का अशा मथळ्याखाली हा लेख आहे. दोन एक वर्षात संसदीय कामाचा तमाशा झालेला आहे. विरोधक प्रश्न निर्माण करून गोंधळ घालतात, सरकार प्रश्नांपासून दूर पळत आहे. तर सामनामध्ये या सगळ्या संदर्भात ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. अशा वेळी राजीनामा दिलेलाच बरा असं अडवाणी यांनी सुनावले आहे. अडवाणींनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली, खंत व्यक्त केली, त्याचा उल्लेख सामनाच्या या लेखात आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती दबाव आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांच्या अडचणीमध्ये भर पडलेली आहे. या प्रकरणामध्ये दाखल झालेला गुन्हा रद्द करावा या मागणीच्या याचिकेवर हस्तक्षेप करण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं नकार दिलाय. जानकरांनी विधानसभेमध्ये राहण्याबद्दल गडचिरोली पोलिसांनी विधानसभा अध्यक्षांना पत्र पाठवलंय. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज नगरपालिका निवडणुकीत दुग्धविकास मंत्री महादेव जानकर हे निवडणूक अधिकाऱ्यावरती दबाव आणत होते. मुंबईच्या टिळकनगरमध्ये जप्त करण्यात आलेल्या दहा कोटींच्या रकमेप्रकरणी परळीच्या वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँकेच्या दोनही मॅनेजर्सची चौकशी झाली. महिनाभरापूर्वी परळी शाखेतून खातेदारांना देण्यासाठी पंचवीस कोटी आणले होते अशी माहिती चौकशीत दोनही मॅनेजर्सनी दिली आहे. गुरुवारी टिळकनगर भागामध्ये पोलिसांनी एका कारमधून ही दहा कोटी दहा लाखांची रोकड ताब्यात घेतली आहे. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या प्रीतम मुंडे वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालिका आहेत. मात्र त्यांनीही ही रक्कम पूर्णपणे हिशेबी असल्याचं म्हटलंय. नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपने वरचष्मा घेतलेला आहे आणि सर्वाधिक सत्तावन्न नगरसेवक त्यांचे निवडून आले. त्यानंतर आता सरकारने नगराध्यक्षांच्या अधिकारांमध्ये वाढ केली आहे. परिणामी इथे भाजपला संख्याबळ कमी आहे, अशा ठिकाणी सत्तेचा गाडा हाकणं सोपं जाईल. नगराध्यक्षांच्या अधिकारामध्ये वाढ केल्याची घोषणा नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी विधानसभेत केली. यंदा थेट जनतेमधून नगराध्यक्षांची निवड झाली, त्यामुळे नगराध्यक्षांना हे विशेष अधिकार देण्यात आले आहेत.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांना लवकरच शासकीय सेवेमध्ये घेणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. विधानसभेमध्ये पैलवान विजय चौधरीचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. चार दिवसांपूर्वीच माझा कट्ट्यावरती विजय चौधरीने आपल्याला नोकरी मिळत नसल्याची खंत व्यक्त केली होती. त्यामुळे विजय चौधरींना दिलेल्या नोकरीच्या आश्वासनाची चर्चा सगळीकडेच झाली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी विजय चौधरींच्या नोकरीबद्दलची औपचारिकता पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय.
राज्य सरकारनं अशी घोषणा केली की श्री विजय चौधरी यांना थेट आम्ही शासकीय सेवेमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करून घेऊ. आणि खरं म्हणजे घोषणा झाल्यानंतर त्याला थोडासा काही काळ गेला आणि म्हणून आज मला सांगताना आनंद वाटतोय की त्या संदर्भातला आमचा निर्णय झालेला आहे आणि आम्ही याच आठवड्यात त्यांना ऑलिम्पिक खेळण्याकरता पूर्ण मदत करू.
पुण्यातील मेट्रो नागपूर मेट्रोच्या आधी धावायला लागेल असा विश्वास महामेट्रोचे कार्यकारी संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी व्यक्त केलेला आहे. केंद्र सरकारच्या मंजुरीनंतर पुणे मेट्रोच्या कामाला वेग आलेला आहे. महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन म्हणजेच महामेट्रोतर्फे पुणे मेट्रोचं काम करण्यात येणार आहे आणि त्यासाठी दीक्षित यांनी मेट्रोच्या मार्गाची पाहणी केली. पुणे मेट्रोसाठी अजून कर्ज मंजूर झालेलं नसून जागतिक बँक आणि इतर वित्तीय संस्थांशी या संदर्भात चर्चा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. संसदीय अधिवेशनासारखंच राज्याचं हिवाळी अधिवेशनही नोटबंदीच्या मुद्द्यावरून गाजलं, त्या ठिकाणी गोंधळ झाला. मात्र आज शेवटचा दिवस असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रस्तावावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. याशिवाय विधान परिषदेची आज सकाळी दहा वाजता विशेष बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या कामकाजाला सुरुवात होईल आणि त्याचबरोबर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग प्रकरणावरही लक्षवेधी मांडण्यात येईल. दरम्यान विधिमंडळाचं कामकाज संपल्यानंतर मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेत्यांची पत्रकार परिषद होईल. मुंबईतल्या दोन रेल्वे स्थानकांचं नाव बदलण्यासंदर्भातील प्रस्तावाला विधानसभेमध्ये काल मंजुरी मिळाली. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव बदलाचा प्रस्ताव सादर केला. सीएसटी आणि एल्फिन्स्टन स्थानकांच्या नाव बदलाच्या या प्रस्तावाला विधानसभेमध्ये एकमताने मंजुरी मिळाली. हा प्रस्ताव आता केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. प्रस्तावानुसार छत्रपती शिवाजी टर्मिनसचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि एल्फिन्स्टन रेल्वे स्थानकाचं नाव प्रभादेवी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. प्रस्तावित मुंबई नागपूर समृद्धी हायवे नजीक आजी माजी सनदी अधिकारी आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावे खरेदी केलेली जमीन शेतकऱ्यांना निःशुल्क परत करण्याची मागणी शिवसेनेनं केलेली आहे. शिवसेना आमदारांनी नागपुरात विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी करून आंदोलन केलं. मुंबई ते नागपूर असा सातशे दहा किलोमीटरचा समृद्धी हायवे दोन टप्प्यात बांधण्यात येणार आहे. त्यालगत मेट्रो सिटी, मेगा सिटी, मोठे प्रोजेक्ट्स, हॉटेल्स आणि उद्योग उभारण्यात येतील. याची कुणकुण लागताच अधिकाऱ्यांनी नातेवाईकांना त्याचा लाभ उठवण्यासाठी मदत केल्याचा आरोप स्थानिक आमदार पांडुरंग बरोरा यांनी केलेला आहे. शेतकरी संघर्ष समितीने देखील हाच आरोप केला आहे.
दाभोळकर पानसरे हत्या प्रकरणाच्या अहवालावरती हायकोर्टाने सीबीआयवरती नाराजी व्यक्त केली आहे. दोन राज्यातून वेगवेगळे अहवाल प्राप्त झाल्याने आम्हाला निष्पक्ष बॅलिस्टिक अहवालाची प्रतीक्षा आहे, असंही कोर्टानं म्हटलंय. सारंग अकोलकर आणि विनय पवार हे दोन हजार नऊ पासून फरार आहेत, मात्र केवळ बॅलिस्टिक रिपोर्टबद्दलच बोललं जात आहे. या फरार आरोपींबद्दल काही का बोललं जात नाही, असं दाभोलकर आणि पानसरे यांच्या वकिलांनी प्रश्न उपस्थित केला आहे. देशभरात नोटबंदीवरती दाखल झालेल्या सर्व याचिका सुप्रीम कोर्टाने स्थगित केलेल्या आहेत. यातील कोणत्याही याचिकेवरती सुनावणी न करण्याचे आदेश हायकोर्टांना देण्यात आलेले आहेत. नोटबंदीवरील सविस्तर सुनावणीसाठी सुप्रीम कोर्टाने नऊ मोठे प्रश्न तयार केले असून हे प्रकरण पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवण्यात येणार आहे. दरम्यान रुग्णालय, मेडिकल स्टोअर्समध्ये जुन्या नोटांच्या वापराला मुदतवाढ देण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिला आहे. नोटबंदीनंतर म्हणजेच नऊ नोव्हेंबर या दिवसापासून तुम्ही खात्यामध्ये दोन लाखांपेक्षा जास्त रक्कम जमा केली असेल आणि ज्या खात्याची शिल्लक पाच लाखांच्या वर असेल अशा खात्यांमधील रक्कम काढण्यावरती बंधनं येणार आहेत. पॅन कार्ड दाखवून किंवा फॉर्म सिक्स्टीन भरूनच या खात्यातील व्यवहार करता येतील, अन्यथा या खात्यांमधून पैसे ट्रान्सफरही करता येणार नाही. जनधन खाते आणि इतर खात्यांमध्ये काळा पैसा पांढरा करण्यासाठी दुरुपयोग होत असल्याचं रिझर्व्ह बँकेने या नियमात म्हटलंय. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी वर्ध्यातील बोर अभयारण्यामध्ये सफारी केलेली आहे आणि यावेळी त्यांना बोर अभयारण्यात वाघाने दर्शन दिलं. जंगल सफारी दरम्यान सिने अभिनेता विवेक ओबेरॉय देखील त्यांच्याबरोबर होता.